शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जाणारा छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ भाजपनं मागितल्याची माहिती केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांनी दिली छत्रपती संभाजीनगरमधून आपण इच्छुक असल्याचंही कराड यांनी सांगितलं माढा लोकसभा मतदारसंघाच्या निरीक्षक पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर कार्यकर्त्यांची मतं जाणून घेण्यासाठी ते माढा मतदारसंघात आले होते त्यावेळी त्यांनी संभाजीनगरच्या जागेबद्दल इच्छुक असल्याचं सांगितलं संभाजीनगरची जागा लोकसभेची जागा भारतीय जनता पार्टीनं मागितलेली आहे असं मला सांगण्यात आलेलं आहे आणि आमची तयारी सुरू आहे संभाजीनगरच्या जागेसाठी पण शेवटी पार्लमेंटरी बोर्ड आणि महायुती जो निर्णय देईल तो आम्हा सर्वांना मान्य असेल त्याहीपेक्षा संभाजीनगरचा खासदार यावेळेसचा मान्य प्रधानमंत्री मोदी साहेबांना सपोर्ट करणारा असेल मी एक इच्छुक उमेदवार नक्कीच आहे पण शेवटी पक्ष सांगेल मी पक्षाचाच कार्यकर्ता आहे पक्ष सांगेल ते मला मान्य असेल